लाईट डाऊन झाले एकदम डल. तर आता आपण यांना क्लीन करून घेऊ. बघू शकता हे दोघं हेडलाईट डल झाले, पिंगट झाले, पूर्ण पिवळे पडले. ते आता आपण संजय दादांकडनं क्लिअर करून घेऊ. याला हे मोनोग्राम लावले त्यांनी, असे ग्राफिक्स स्टीलचे क्रोम, ते काढून घेऊ आधी. ते काढून फेकून देऊ, कारण ते काही चांगलं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे हे काढून त्याला पॉलिश करून घेऊ. पुढचा व्हिडिओ अपडेटमध्ये राहा, कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला अशाच गाड्यांबद्दलचे व्हिडिओ, इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन ऑन करा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तुमचे काही प्रश्न असतील गाड्यांबाबतीत ते मला विचारू शकता, मी तुमचं सोल्युशन देऊ शकतो त्याबद्दलचं तुम्हाला. हे काढून टाकलं इकडचं. यात असे या कलर या ह्याच्यात आहे, आता पिंगट झालेले आहे, ते बघू शकता तुम्ही, असे पिवळे पडले ते. आता बिफोर आफ्टर दोघं तुम्हाला बघता येईल की आता आधी कसे होते आणि नंतर कसे झाले. हे अशा प्रकारचे पिंगट येते. आता नंतर पॉलिश झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. हे पहिले घासून घेतलं जातं पेपरने. हे पेपरने घासून झाल्यानंतर मग त्याला रबिंग फिरवतो पॉलिश वगैरेला, त्यासाठी पाणी निघतं सगळं पिंगट. हा काहीतरी झिरो पेपर काहीतरी असतो, त्या पेपरने ते घासून घेतात, 90 नंबर की 0 नंबर काहीतरी. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे क्रीम अप्लाय करून मशीन फिरवतात. मित्रांनो, डिफरंट बघू शकता तुम्ही आता आधीच्या ह्याच्यामध्ये आणि आताच्या ह्याच्यामध्ये किती फरक पडला आहे. आता एक पॉलिश झाली, आता एक दुसरी चालू आहे अजून. दुसरी पॉलिश झाल्यानंतर मग करू. हा गेटअप आला आहे फायनली. हा गेटअप आहे आता लाईटांचा. पॉलिश करून अशा नव्यासारखे चकाकतात मित्रांनो. ते असे हेडलाईट पॉलिश करू शकता आपण. हे दोघं असं अगदी नव्यासारखं होणार आहे हेडलाईट. याची प्राईस जी आहे ती 350 रुपये आहे. आणि अशा नवीनसारखे तुमचे जर लाईटचा प्रकाश पडत नसेल किंवा पिंकट झाले असतील तर असे करून तुम्ही नवीनसारखे त्याला चकाकू शकता.